नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी इंफोटेक या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अर्थसहाय्य देण्याबाबत आज दिनांक 29 जुलै रोजी एक शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. या घोषणेच्याद्वारे, या GRद्वारे शेतकरी मित्रांनो, सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 20 0.2 म्हणजे मित्रांनो 20 गुंठेपेक्षा कमी क्षेत्रासाठी सरसकट 1000 रुपये, तर 20 गुंठेपेक्षा जास्त असलेल्या शेतकऱ्यांसाठी प्रति हेक्टरी 5000 रुपये मर्यादित अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली आहे. मित्रांनो, यानुसार राज्यातील सरसकट 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना हेक्टरी 2000, हेक्टरी 5000 रुपये, तसेच 2 हेक्टरी असेल तर शेतकऱ्यांना 10,000 रुपये मंजूर करण्यास मान्यता देण्यात येत आहे. राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 20 गुंठ्यापेक्षा जर कमी क्षेत्र असेल तर 1000, तसेच 20 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्र असेल तर त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टरी 5000 रुपये अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. मित्रांनो, यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. यामध्ये राज्यातील ज्या कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सन 2023च्या खरीप हंगामामध्ये ई पीक पाहणी ॲप पोर्टलद्वारे कापूस व सोयाबीन लागवडीची नोंद केली आहे, असे नोंदणीकृत शेतकरीच सर्व अर्थसहाय्याकरता पात्र असणार आहेत. मित्रांनो, त्यामुळे तुम्ही जर गेल्या वर्षी ई पीक पाहणी केली असेल व त्यामध्ये जर सोयाबीन पिकाची नोंद तसेच कापूस पिकाची नोंद असेल तरच तुम्हाला या योजनेचा लाभ होणार आहे. या योजनेला भावांतर योजना असे नाव देण्यात आले आहे. मित्रांनो, सदर शेतकऱ्यांना ऑनलाईन प्रणाली व सार्वजनिक वित्तीय संस्था प्रणालीद्वारे शेतकऱ्यांच्या आधार लिंक्ड बँक खात्यामध्ये थेट लाभ हस्तांतरित करण्यात येणार आहे. यामुळे अर्थसहाय्य जमा करण्यात येईल. सदर योजना फक्त 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठीच मर्यादित राहील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि तुमच्या कापसाला भाव जर कमी लागला असेल तर या योजनेचा तुम्हाला लाभ होऊ शकतो.